Shri Swami Samarth. तर आपण देवघरामध्ये शंख ठेवत असतो, बरोबर? तर शंखामध्ये रोज आपण पाणी ठेवत असतो, रोज पाणी भरतो, पाणी बदलवतो. पण काही काही लोक काय करतात, त्या शंखामधील जे पाणी असतं ते फेकून देत असतात. तर हे असं करू नका. आपल्या घरात देवघरामध्ये जेव्हा आपण शंख ठेवत असतो, हा शंखाची उत्पत्ती कुठून झालेली असते? समुद्रमंथन जेव्हा झालं होतं तेव्हा याची उत्पत्ती झालेली असते. शुभ संकेत असतो म्हणून जर आपण घरात आणत असतो लक्ष्मी स्वरूप म्हणून. तर तुम्हाला एक सांगू का, या शंखामध्ये जे आपण पाणी ठेवत असतो, एक दिवस एक रात्रभर पाणी असतं त्याच्यात, त्याच्यात एक सकारात्मक ऊर्जा तयार होत असते आणि त्या शंखामधील जे पाणी असतं ते सकारात्मक ऊर्जा तयार झालेलं ते तीर्थ तयार होतं आणि ते तीर्थ आपल्या घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे. आपला जो गुरुमंत्र आहे तो म्हणून सुद्धा आपण शिंपडलं तरी चालेल, श्री Swami samarth. आणि थोडं थोडं जर आपल्या घरातील मुलं हे चिडचिड करत असतील, नकारात्मक बोलत असतील किंवा आजारी व्यक्ती असेल, यांना जरी आपण थोडं तीर्थ म्हणून दिलं ना तरीही चालेल. तर अशा